सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शहरालगत खर्दे येथील शनी मंदिराजवळ असलेल्या वसाहतमध्ये विवाहितेने घरात गळफास घेतल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पाहणाऱ्यांसह शहर पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी उपजिल्हा रुग्णालयाचे वॉर्डबॉय गणेश बेंडवाल यांनी डॉक्टर संदेश आगळे यांच्या आदेशाने शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सायमाबी वसीम मोमीन, वय सत्तावीस वर्ष, राहणार शनी मंदिर, खर्दे, तालुका शिरपूर असे गळफास घेतलेल्या विवाहितेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती, शहरालगत खर्दे येथील शनी मंदिराजवळ असलेल्या वसाहतमध्ये वसीम मोमीन हे पत्नीसह राहत होते. दरम्यान गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी सत्तावीस वर्षीय सायमाबी वसीम मोमीन हिने राहत्या घरी रात्री आठ वाजेच्या सुमारास गळफास घेतल्याचे आढळून आले. लागलीच तिला खाली उतरवून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रात्री नऊ वाजता दाखल करण्यात आले, तर डॉक्टर संदेश आगळे यांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी व शहर पोलीस ठाण्यात कार्यवाही सुरू होती. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत.